कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
निसर्ग सौंदर्याचे वरदान लाभलेल्या कोयना भागातील नवजा येथील प्रसिद्ध ओझर्डे धबधबा सह्याद्रीच्या कडेकपारीतून फेसाळत वाहू लागला आहे. इतरही छोटे छोटे धबधबे काही दिवसांत प्रवाहित होतील. 2 वर्षांपूर्वी भूस्खलन व अगोदर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांविना ओस पडलेला कोयना भाग पुन्हा वर्षासहलीने बहरला तर निसर्गप्रेमी व हौशी पर्यटकांवर अवलंबून असलेले येथील शेकडो लहान मोठ्या व्यावसायिकांना काहीसा दिलासा मिळणार आहे. निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या कोयना भागात जून महिन्याच्या अखेरीस हलक्या मध्यम सरींसह पावसाचे आगमन झाले आहे. सदाहरित असलेल्या डोंगरकपारीसह परिसरात गर्द हिरवळीचा गालिचावर दाट धुक्याची दुलई अन पावसाच्या सरी अशा आल्हाददायक वातावरणात सह्याद्रीच्या रांगांमधून पाटणच्या पश्चिमेकडील कुंभार्ली घाटापर्यंत सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरून वाहणाऱ्या जलधारा पावसाळ्यात पर्यटकांना खुणावत असतात. जैवविविधतेने नटलेला समृद्ध निसर्ग व महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना धरण, नेहरू गार्डन व शिवसागर जलाशयाचे छोट्या छोट्या खोऱ्यांतून विस्तारलेले पाणलोट क्षेत्र पर्यटकांचे आकर्षण ठरत असून कोयनेच्या वर्षापर्यटनाचा केंद्रबिंदू असलेला ओझर्डे धबधबा प्रवाहित झाल्याने हौशी पर्यटकांची पावले तिकडे वळू लागली आहेत. ओझर्डे धबधब्याचा उगम असलेला डोंगरमाथ्यावर पावसाचा जोर असल्याने धबधबाचा प्रवाह काही प्रमाणात सुरू झाला असून तीनपैकी एक मोठी धार कोसळू लागली आहे. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.